अमृतानी तिचं आवडता ओपनिंग खेळलाय C5 Sicilian defence, आणि दीपंकरनी हे काय स्मिथ मोरा गॅम्बिट खेळलेला आहे तो, आणि अमृता म्हटली मी घेणार नाही.
मोरा गॅम्बिट.
आणि नाईटला खूप छान सेंटर मध्ये ठेवलेला आहे. दीपंकर खूपच फास्ट खेळतोय.
दीपंकर प्रॅक्टिस मला वाटतं रे.
हो, खूप प्रॅक्टिस, तो लाईव्ह स्ट्रीम वर पटकन आन्सर देतो
<laughs>
आणि खूप चांगला खेळतोय. आणि त्यांनी बिशपवर नाईट मारला आणि पॉन वर अटॅक लावलेला आहे. आणि अमृता म्हणतेय मला काहीच फरक नाही पडत आहे, पॉन असंच देऊन टाकलेला आहे. आणि चेक देऊन हो हे नाईट मागे पण जातो, पण अमृता मारलं पॉन आणि आता अमृताला पॉन परत मिळालेला आहे आणि 2 बिशपच्या ऍडव्हान्टेजनी ती खूपच खुश दिसतीये.
दिसायला नको का मग सांग.
आता बघूया दीपंकर कसं खेळतो, कारण थोडंसं प्रेशर तर आहे त्याच्यावर, काही सांगू शकत नाही. हे फायनली ब्लिट्स गेम आहे, दोघांकडे फक्त 2 मिनिटं उरलेली आहे. आणि दीपंकर आता विचारात पडलेला आहे की हे पिनच्या बाहेर कसं पडायचं. त्यांनी पॉन पुढे ढकललेला आहे आणि अमृता मागे आली. का मागे येऊन कसं चालणार? पण कधी कधी तुम्हाला पुढे जाण्यासाठी मागे यावं लागतं. आणि इथे हे
नाही, पण तुझं बरोबर आहे की माझं प्रचंड प्रचंड
दीपंकरला आता मागे अमृता गेल्यावर त्याला खूपच कॉन्फिडन्स मिळालाय आणि त्यांनी क्वीन एक्सचेंज करून टाकली. आणि अमृतानी एक bishop move केला आणि तिला वाटलं की तिचा बिशप मरत होता, पण ऍक्च्युली मरत नव्हता, कारण घोड्याने त्याला डिफेन्स केलेला होता.
नाही केले. Thank God. मी ब्लंडर केले असं वाटलं मला.
आता ही पोझिशन दीपंकर परत पुढे चालायला लागलाय आणि बिशप, हे कोणतं स्टाईल आहे खेळायचं? <laughs> बिशप पुढे आला आणि रुकनी अटॅक केलेला आहे. कॉन्फिडन्स वरून तर असंच वाटतंय की दीपंकर जिंकणार आहे ही गेम. खूप कॉन्फिडंट आहे आणि आता वेळेवर पण तो 7 सेकंडनी पुढे चाललाय, पण अमृतानी रुकला आणलेला आहे सेंटर मध्ये. काही होऊ शकतं ही गेमचं. बिशप डेव्हलप केलाय आणि दुसरा रुक गेम मध्ये आलाय आणि नाईटनी अटॅक. हे फोर्क, छोटीशी फोर्क झाली आहे का मोठीशी फोर्क आहे, छोटीशी फोर्क आहे का मोठीशी कळत नाही.
आई शपथ.
अमृता ओ रुकनी बिशप मारला, पण रुकचा असतो 5 पॉइंट आणि बिशपचे असते फक्त 3 पॉइंट. तर आता दीपंकर जिंकतोय, पण चेस मध्ये एक असं म्हणणं आहे की जिंकलेली गेम जिंकणं हे सर्वात अवघड असतं. तर आता हे बघूया दीपंकर ते करू शकतो की नाही, कारण आतापर्यंत तो कॉन्फिडंट होता, पण जसं जिंकायला आलाय तर तो थोडा नर्वस झालाय, कारण हे त्यांनी विचार केलेला नव्हता की तो जिंकणार. तो रुक पुढे आणलाय आणि अमृता तसं ती पण थोडीशी टेन्शन मध्ये तर आहेच. आणि ओ नाईटनी नाईटला एक्सचेंज केलाय, रुक पुढे आलाय आणि नाईट ओ, आणि दीपंकर आता पीस अप झालेला आहे. आता 1 मिनिट आहे दोघांकडे, पण दीपंकर जिंकतोय आता, हे नक्कीच जिंकणार तो, जर फक्त त्यांनी त्याची क्लॉकची काळजी घेतली. बघूया आता अमृता कसं ही पोझिशन वाचू शकते की नाही. काय वाटतं?
मी ना चिंदी.
किंगला बाहेर
चिंदी ट्रॅप लावलेला होता त्यांनी, नशिबाने वाचलेला आहे तो.
चेक, अजून एक चेक. नाईट मागे आला आणि अमृतानी एक पॉन घेतलं, दीपंकरनी पण पॉन घेतला. आता दोघांकडे 4-4 पॉन आहे, पण दीपंकरकडे एक एक्स्ट्रा नाईट असल्यामुळे तो ही गेम जिंकणार आहे असं वाटतं तरी आहे. पण टाइम वर बघा, दोघांकडे 36 सेकंड उरलेत फक्त. हे आणि इलिगल मूव्ह केले.
इलिगल.
बाबा रे,
ते करू कंटिन्यू.
काय कर ब्लिट्झ मध्ये लॉस असतं ना.
इलिगल मूव्ह मुळे 1 मिनिट मिळते. नाही नाही, 1 मिनिट मिळते, मग तू रिझाईन करू शकते, कारण 1 मिनिट आणि 30 डाव.
अच्छा, नाही नाही, एनिवे पोझिशन पण डाऊन. एनिवे मस्त <laughs> भारी खेळला यार.